किंग सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सनी सोनकांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार. उमरगा शहरातील भीमनगर येथील किंग सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सनी सोनकांबळे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने गुरुवारी दिनांक 23 रोजी साजरा करण्यात आला. यावेळी त्यांचा सत्कार युवा सेना विभागीय निरीक्षक किरण गायकवाड, शिवसेना तालुका प्रमुख बळीमामा सुरवसे यांनी केला. यात गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तर दिवाळी सण गोरगरिबांना साजरी करता येत नाही, त्यामुळे किंग सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून गरिबांना दिवाळी फराळ तयार करण्याचे साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी ॲड आकांक्षाताई चौगुले, संस्थेचे उपाध्यक्ष सचिन कांबळे, सचिव सिद्धार्थ सोनकांबळे, शुभम सुरवसे, आकाश सूर्यवंशी, आशिष गायकवाड, सम्राट सोनकांबळे, वैभव सोनकांबळे, ऋषिकेश सरपे, ओमकार रणदिवे, गणेश कांबळे, शंकर कांबळे, कमलाकर गवळी, प्रेम सरपे, शेखर सरपे, अनिकेत सोनकांबळे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सुरवसे, उमरगा, धाराशिव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.